आम्ही चाललो आता पवईला शंकराच्या मंदिरात दर्शन करायला. चला, तुम्हाला पण दाखवते मी मंदिर, तुम्ही पण दर्शन घ्या. चला. आमची आता गाडी निघाली आहे आरे कॉलनीतून. हे आरे कॉलनी आहे. एकदम छान मंदिर आहे तिकडे. मी तुम्हाला आता मंदिराचा पूर्ण व्हिडिओ दाखवेन. हे बघा, आरे कॉलनीमध्ये सुद्धा ना एकदम कोकणासारखा निसर्ग आहे बघा. आणि हे तलाव तुम्हाला दिसत असेल, इथे गणपती विसर्जन करतात. हे बघा, खूप छान आहे, मस्त एकदम बघा. आहे ना, कसं मस्त आहे बघा. <laughs> सुंदर निसर्ग बघा, एकदम कोकणासारखं छान एकदम आहे ना. कोकणासारखी झाडं झुडपं मस्त बघा. आम्ही आता इथे उतरलोय शंकराच्या मंदिराच्या इथे. आता आम्ही जातोय मंदिरात वरती. वरती मंदिर आहे, चला या.
गाडी बघा आणि फोटो काढा.
आणि अगं तू 12 वाजता 12 10ला तर घरात आली. पासपोर्ट आणि तुझं ते विचारायचं, मला ते लक्ष नाही विचारलं कसं काय काय नाही.
नाही. मग बजेट ते बजेट परत करावं लागतं.
हा हा. हा, नाही नाही, मीनाक्षी विचारलं ना, ती म्हणली ते एक जण कोणाला विचारलं का माहित नाही, पण ती बोलली ते परत करावं लागणार आहे.
परत पूर्ण प्रोसेस.
हो हो हो.
तिकडनं मस्त दिसते. आम्ही आता आलो इथे मंदिरामध्ये, आमचं दर्शन पण खूप छान झालं. तुम्हाला आता मी ना शंकराची पिंडी दाखवते. ती पिंडी एवढी सुंदर आहे, एवढी छान आहे ना, एकदम मनामध्ये असं वाटतं की आता आहा काय छान आहे, एकदम दर्शन, मस्त मंदिर आहे हे. तुम्ही पण जर कधी शहरामध्ये आलात तर तुम्हाला पण असं वाटेल अरे ह्या मंदिरात जायचं आपण दर्शनासाठी. तुम्हाला माहिती आहे ती शंकराची पिंडी दाखवते. ते मंदिर, हे मंदिर आहे ना पवईमध्ये आहे. तर तुम्ही आलात कधी तर नक्की ह्या मंदिरामध्ये दर्शनाला या. तुम्हाला मी आता ती शंकराची पिंडी दाखवते, ती बघा. आहे ना सुंदर, किती मस्त आहे बघा. मन अगदी प्रसन्न झालं बघा. तुम्हाला पण मी दाखवते, तुमचं पण मन खूप प्रसन्न होईल मित्रांनो. जर तुम्ही आला शहरामध्ये तर या मंदिरामध्ये या आणि नक्की शंकर देवाचं दर्शन घ्या, खूप छान वाटतंय.
फक्त हे घेऊ ना.
बोल ना.
पाय बी बघा ना, पायाची नखाने बघा ना, किती सुंदर वाटतंय ना.
हो.
खरं कोणतरी आहे.
नॅचरल आहे, नॅचरल दिसतं ना ते. बाजूला बाय बाजू.
ते नको आहे त्याच्यात. ते काय स्वरूप आहे का? ते नको आहे त्याच्यात. मी पटकन मी घेईन पाहिजे तर मला, पण आता इकडचं वेगळं घेतो.
ऑफिस बघ, ते पाणी प्यायचं त्याला जमेल का ते पाणी?
नॅचरल नॅचरल नॅचरल. आपण बस जाते बघ, तिथून आपण आलो बघ, ती बस बस जाते, गेली बस बघितली का? पश्चिम बस आली.
हे जे शंकराचं मंदिर आहे हे यांच्या प्रयत्नांनी हे बांधलेलं आहे आणि म्हणूनसाठी ह्या मंदिराच्या परिसरामध्ये त्यांची प्रतिमा इथे उभी केलेली आहे. किती सुंदर इथे परिसर आहे ना, खरंच छान एकदम. मंदिर तर आहेच आहे, पण मंदिराचा जो परिसर आहे एवढा सुंदर आहे आणि एवढं स्वच्छता आहे ना इथे, खरंच सांगते तुम्हाला मी. बघा कसं मस्त सगळ्या गोष्टीचं बरोबर लक्ष ठेवून केलेलं आहे काम. बघा मस्त एकदम.
या मंदिरामध्ये येण्यासाठी ना तुम्ही तुमच्या कारने, बाईकने, कशाने पण येऊ शकता. इथे पार्किंगची पण चांगली सोय आहे आणि दर्शन पण खूप छान होतात. मस्त एकदम एकदम थंडगार आणि एकदम मन मोहून जातं एकदम मंदिरामध्ये गेल्याबरोबर. खूप छान वाटतंय. तुम्ही नक्की या. होय, बोलतात ना मासे प्रेमी, फिश प्रेमी, फिश लवर्स. बघा किती माशांना त्यांनी खाऊ आणलंय. एका पिशवीमध्ये आणलं त्यांनी भरपूर सारं पीठ आणि तेवढं त्या माशांना घालतोय तो खायला. ते बघा, तो बघा, आणि तो उभा आहे आणि सर्व मासे त्याच्या जवळ आलेले आहेत. बघा मासे पण कसे मोठे आहेत बघा, रंगीत, कलरफुल. त्यात कमलाची फुलं सुद्धा आहेत. तुम्ही जर इथे मंदिरामध्ये आलात तर हे सर्व निसर्ग बघण्यासाठी, इथे सर्व परिसरामध्ये फिरण्यासाठी तुम्हाला तिकीट वगैरे काढण्याची गरज नाही, एकही पैसा खर्च करण्याची गरज नाही, सर्व फ्री आहे. आणि खरं म्हणजे ना मंदिराच्या इथे जर आपण गेलो तर तिथून हे परिसर फिरल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही. एवढं सुंदर आहे ना, खरंच छान. हे बघा कलशे बघा, करे बघा, काय सुंदर सुंदर आहे. हा एक छोटा आहे, हा बघा, हे बघा, आहे ना, काय सुंदर आहे हो खरंच. शंख बघा किती मोठा आहे आणि काय सुंदर वाटतंय हो, खरंच जाऊसं वाटत नाही हो इथून. हे बघा आमचं सर्व कुटुंब आलेलं आहे. हे बघा, आहे ना मस्त. हे स्वामी इथे राहायचे, हे बघा इथे. आणि हे छोटंसं त्यांचं हे बघा घर आहे, त्यावरती चिवे बसवलेले आहेत, छोटे छोटे चिवे. हे बघा दिसले, आश्रमासारखं आहे ना, छोटंसं आश्रम त्यांचं, म्हणजे तिथे हे राहत होते.
आपण दुसऱ्या साईडवरून गेले.
याला तुम्ही स्वामींची कुटी सुद्धा बोलू शकता. हे बघा आहे ना मस्त.
मी तर हे परफेक्टली बाजूला हो.
हळूहळू हळू वापस
चला.
या ना तुम्ही पाठी या, माझ्या पाठी या.
वाव, काय सुंदर आहे हो.
मी कुठे?
बघा आपण कुठे आहो आपल्याला कळतच नाही आहे.
आजी कुठे आहे? आजी मी कुठे आहे? बाबाई बाबाई,
बघा
हे बघा, असा हात पुढे पुढे ढकलून या, असं इथे जिथे खाली जागा मिळेल तिथे.
अरे अरे
बाबा टच करत जावा, जिथे जागा टच नाही होते तिथे जायचंय.
हे बघा, मी इथे आहे.
आपल्याला रस्ता शोधावा लागतोय हात लावून लावून असं आहे. बघा
ए नाही दरवाजा.
नाही, इथे आहे बघा, इथून आहे.
अच्छा, इकडे आहेस तू.
हे बघा सर्वीकडे काचा लावलेल्या आहेत आणि रस्ता आपल्याला शोधावा लागतोय.
आजू कुठे आहे?
मी इथे आहे.
हा का, इथे ह्याच्या पुढचा रस्ता दिसत नाहीये.
हा, हे बघ इथे आहे. नाही, इथे
ह्याच्या पुढचा रस्ता नाही,
वाव, काय मस्त आहे खरंच.
नाही जाय.
ह्याच्या पुढचा रस्ता नाही माहिती बाबा.
अरे नाही, इथे
जाऊ दे, एवढंच कर.
हा, त्याच्या पुढचा
नाही, त्याच्या पुढे
ए,
रस्ता नाही माहिती.
आहे.
अरे रवी, याचे फोटो घे.
हो हो हो.
हा, मी त्या बाजूला जाते.
अरे बाजूला पप्पा, एंट्री.
फोटो काढा बाबांचा.
अरे ये ना तुझा.
अरे चल ना हर्षदा,
काढा ना, काढा ना, फोटो काढायचा बोलताय.
व्हिडिओमध्येच येईल फोटो. चल
मम्मा इथे आहे.
या, तुझा तुझा तू दिसशील बघ तिथे.
आहे की नाही मस्त?
हो, देखो इधर.
चला आतमध्ये चला.
कुठे जाणार?
अरे इथे नाही आहे, इथे नाही आहे पप्पा.
अजून नाही आहे पुढे
हाय हाय हाय,
अरे
रस्ता.
अरे असणार, बघून दे तरी.
नाही नाही आहे.
नाही.
नको नको, मला गरम झालं, मला गरम झालं ना, तू चल
अरे इथे तिथे आहे, तिथे आहे. अरे तिथे आहे, इथे आहे पप्पा, इथे आहे,
अरे नाही नाही, तू बरोबर.
चला साईडला जाऊ.
इथे आहे.
चल चल.
हा चल ना.
नको, मला जायचं आहे, मला गरम होतोय.
अरे इथे परत एक.
अजून
बाबा बाबा, जाऊ जाऊ जाऊ. अरे इथे एंट्री आहे, एंट्री आहे, ही एंट्री परत जायला लागेल.
कुठे आहे? त्यांची.
मित्रांनो, मी इथे आले पवईमध्ये या मंदिरचं दर्शन घ्यायला. मंदिरचं दर्शन घेऊन झालंय आणि मी या परिसर पूर्ण आता फिरते आणि एवढं छान वाटतंय ना. आणि हे चिन्मय प्रदीप यांच्या प्रयत्नाने हा मंदिर उभारलेला आहे, म्हणूनसाठी त्यांची ना या परिसरामध्ये मूर्ती पण उभारलेली आहे, प्रतिमा. आणि एवढं छान वाटतंय ना खरं, तुम्हाला मी काय सांगू. मग कधी वेळ गेला माझा मला काय कळलंच नाही. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते का जर तुम्ही कधी शहरात आलात असंच फिरायला तर इथे पवईमध्ये या मंदिराला, शंकराच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला विसरू नका. आणि हा परिसर तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की यावरती पण मला कमेंट करा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर माझ्या नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या मोठ्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.